कोकणात जर तुमचं घर असला तर तुमच्या घराच्या आजूबाजू किंवा घराच्या पुढच्या साईडला, आमच्याकडे तर जास्त कारण पुढच्या साईड किंवा पाठीमागे ही माडाची झाडं असतातच. कारण आमच्या जेवणात सगळ्यात जास्त खोबऱ्याचं म्हणजे वाटणाचो ह्या होता, खोबऱ्याचं वाटण, त्याच्याशिवाय आमचं जेवण अपुरा, टेस्ट जेवची नाही.
हम्म.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलं आहे की माडाची अळी दाखवतले मनात, आणि ती नंतर दाखवकच मिळा का नाही, जाऊकच नाही खालच्या घराकडे, भाड्यावर नाही इले आणि नंतर इकडेच रवले. आता जाऊया, पण याची वाट बघतो, याची म्हणजे पावसाची कमी होची वाट बघतो जरा.
तर पावसान काय धुमशानच काढले ना.
रोज रोज तुम्ही पण बघून कंटाळा आला असताला, आणि मी सांगून कंटाळा आले, पण असा तर असा ते काय करू शकणार नाही.
<laughs> चल चाय खाऊया, चाय बरोबर कालची पोळी आहे मस्त गरम केले.
मगाचपासून वाट बघतो कमी कधी जातलो आणि खाली जातलो, पण नाहीच कमी जाऊ का, थोडं थोडं बारीक पडतं, नाही तर छत्री घेऊन जाऊचा लागताला.
हम्म.
काल इडली आज पोळी
कालचेच ते रवलेले गरम केले.
वेस्ट करायचं नाही, अशी लागता पण चांगली कुरकुरीत.
हम्म. तर दोन तीन कमेंट आहेत, इडली फ्राय करू होय, फक्त म्हाका जरा रेसिपी टाका त्याच्या खाली, म्हणजे कशी काय करू होय, कशी फ्राय करू होय ते परत केल्यानंतर आम्ही करून बघूया.
हम्म.
रवलेली इडली असतात ती फोडणी द्यायची आणि काय फ्राय कशी माहिती नाही मला कशी करतात,
फोडणी देऊन कशी फ्राय करतलो.
का तीच मला माहिती नाही मला सांगलंय फक्त काय तर माझा रेसिपी टाका फक्त कशी फ्राय करतात ते थोडक्यात सांगला तरी चालता, मी करून बघेन.
ओके. पाऊस काय म्हणते थांबा का नाही, आम्ही छत्री घेऊनच निघालो, मी आणि आई. आई आता पाठीमाग ना. शॉर्ट व्हिडिओ पण येतोला आपलो आज होतलो, आणि ब्लॉग आता आपण बघताय म्हणजे तुम्ही चालू आहे ना, तो येतोला उद्या. ते येईल काल बघून गेलं,
हो. हम्म. कधी होते तेव्हा इथं
आई बघून गेली या, जे मी पण येलो
होय त्यांच्या बरोबर होतो काल.
होतो.
हा.
हे बघा जवळ ना दाखवते आता तुमका चांगला पण दिसत असताला एकदम सटसटीत,
अरे जा.
आणि केवढी मोठी अळी असत बघा,
फणस बघा किती आहेत अजून आमचे.
रसाळ फणस.
हम्म. शेगुल बघ, यंदा शेगलाची भाजी काय टेन्शन नाही.
किती झाडा घराच्या बाजूक असत ती बघा. पहिली गोष्ट शेगुला, त्याच्यानंतर आंब्याचे तर असत ते लहान कढीपत्तो, कढीपत्त्याचं झाड दाखवते बघा.
त्याच्यानंतर केळी, केळीची पानं तर आता सगळ्यांका लागतली, त्याच्याबद्दल काय सांगूची गरज नाही. आता चतुर्थी जवळ येईल या, त्याच्यामुळे उपार करताना लागतली.
हम्म.
आणि कोकणात जर तुमचा घर असला कोकणात जर तुमचा घर असला तर तुमच्या घराच्या आजूबाजू किंवा घराच्या पुढच्या साईडला, आमच्याकडे तर जास्त करून पुढच्या साईडला किंवा पाठीमागे ही माडाची झाडं असतातच.
बाहेर कोणती घरावायचं.
कारण आमच्या जेवणात सगळ्यात जास्त खोबऱ्याचं म्हणजे वाटणाचो ह्या होता, खोबऱ्याचं वाटण, त्याच्याशिवाय आमचं जेवण अपुरा, टेस्ट जेवची नाही.
हम्म.
थंयसर आमचे तीन माडत, थंयसर एक होतो या हे बघा या ठिकाणी आता मी जे उभो असे ना थंयसर एक होतो, तो माड मेलो.
अजून एक होतो तो मेलो.
कशामुळे मेलो आई?
काय माहिती काय, आणि वाट्यावर धरलेलो ना तो, आणि परत आम्ही थंय लावूक नाही, वाट्यावर घालो ना.
आणि सगळ्यांकडे माड असतात आणि ह्याचं उत्पन्न पण आमच्या इकडे चांगलं येतं. कोकण पट्ट्यात सगळीचकडे सगळीचकडे खोबऱ्याचा वापर जास्त असतो, लोक आमच्याच पट्ट्यात जास्त करतात, होय ना?
हम्म. सगळीकडे वरच्या भागाने थोडं ते शेंगदाणे बिंगदाणे वापरतात.
हा, पण आमच्या इकडे नाही, आमच्या इकडे वाटण या शेंगदाण्याचं नसतं, शेंगदाणा नसतं आतमध्ये, पूर्णपणे खोबऱ्याचंच वाटण. तो पण एक माड आहे ना?
ह्या झाड कसं माहिती आहे? ह्या झाड ह्या झाड आता वट वटाचं झाड आहे.
हा हा, वटाचं झाड.
हा ह्या.
हे काय तुमका माहितीच असतली, सुपारीची झाडा, पोपळी लहान असतात अजून भरपूर,
हम्म पोपळ. हम्म. एक माड मेलो.
अननस पण असत. सगळी झाडा घराच्या समोरच आमच्या खालच्या घराकडे. आणि हे बघा फणसाचं झाड एकदम लहान. बाकी अननस आणि तुमका माहितीच असतले. बाकी हिरव्यागार दिसता त्याका कमेंट नक्की करा.
छत्री पडता.
ह्या कसला
काय वाटत आता
पण वाटत ह्यो माड म्हणजे आमचो मेलो.
रता मिरची लावू यावर.
ह्या फणसाचं झाड केवढा मोठा झाला बघा,
मुळात आमच्या दारात जागाच इतकी आहे, बाकी सगळी लांब लांब आहे.
ह्या बघा जिमी,
बऱ्याच वेळा लोक म्हणतात तुमची घराकडे जागा तर तुम्ही भाजीपालो करा, काय करा. मुळात आमची जागाच सरळ इतकीच आहे हो पट्ट. ती हा ती आमची दुसरी भावकी आहे त्यांची आहे, हडेची आहे ती पण दुसऱ्या भावकीची आहे. अशी आमची एक एक एकाची अशी, म्हणजे जास्त नाही. आणि ह्याच्यात बघशा तर सगळे गुंडे होते बघा, हे धोंडे सगळे.
हा जमीनच तशी आहे बघा, वाहून गेलेला तुम्ही तुम्ही बघितलात ना. हे बघा दगडाची जमीन, त्याच्यामुळे पटकन काय अळी सुद्धा नीट होत नाही आमच्या ह्याच्यात.
हम्म आम्ही बरेच वेळा घातलं पण त्या गुंडवाळात होणार नाही सगळे. ह्या होतात रुजा नेली तरी लागणार नाही. ह्या शिवणीचा झाड आहे.
आता ह्या पाल्याचं नाव काय आता सांगा. आमच्याकडे वेगवेगळी नावं असतात, मी नंतर सांगते, पण तुम्ही एवढ्यात कमेंट करून सांगा. जेव्हा दाखवते का काय म्हणतात सांगा, बघूया कोण कोण सांगतात. आमच्या इकडे दोन तीन नावं घेतात त्याची.
पेरूवाचं झाड हे बघ, पेरू पेरूवाचा आहे.
पेरूचं झाड म्हणजे किती फळांची झाडं असं असत बघा.
ह्या आमच्याकडे काय म्हणतात, गिनी शिडी म्हणतात.
गिनी शिडी एडी शिडी काय म्हणतात.
<laughs> पण एबीसीडी म्हणतात ते का? एबीसीडी गिनी शिडी काय, पण ह्याचं पालं खतासाठी असतं, म्हणजे खत तयार होता ह्याच्यात ना.
आणि अळी कंपल्सरी करूकच होई, नाही तर तुमका चांगला उत्पन्न मिळायचा नाही.
हम्म. अळी कित्याक करतात, कारण त्याच्यात मग आपण ज्या काय शेणखत टाकतो किंवा काय खता टाकतो ती त्याच्यात रवतात बऱ्यापैकी. पालो पाचोळो असतो तो टाकल्यानंतर तो कुसान जाता. काय काय जण शेण टाकतात त्याच्यात, असं बराच काय काय घालतात आणि ता आतमध्ये साठण राहावं. आता ह्याच्यात आळा काढल्यानंतर पालो सगळं कुसता, कुसलो का त्याचं खत तयार जाता आणि ता मग पाळांका लागता व्यवस्थित, म्हणून ती अळी करतात.
आणि शक्यतो ह्याच टाइमला करतात, म्हणजे श्रावण महिन्यात किंवा श्रावण महिन्याच्या एकदम अगोदर सुरुवातीक म्हटलं तरी चालत.
हळद टाकली आणि काढून
आणि एका म्हणजे मिरवेल सुद्धा आहे बघा. बहुतेक जणांच्या घराकडे माडांका मिरवेली असतलेच. हे बघा. सो आता काय करा, तुमच्याकडे झाडा असत काय नाही नारळाची कमेंट करून सांगा. कोकणात रवलात तर नक्कीच असतली, त्याच्यात काय विषय येत नाही.
ह्या ना झाड खायचा माहिती आहे, कांगलाच कांगलाचं झाड आहे. ह्या बघ.
चांगला चतुर्थ एक माटी एक बांधतात.
हम्म, माटी एक बांधतात ती, पण लागाक होय, लागाक नाही एकदा पण अजून. ह्यो दिंडो ह्या बघ.
सो खाली आमचे सहा माड होते आणि वरती चार होते. त्याच्यातलो आता तो एक तो बघताय तो मेलो, हयलो एक होतो तो गेलो, आणि आता रवलेत हे एवढेच तीन आणि हे पाच, आठ रवले.
हम्म. हे आता फणसाचं झाड आहे खा.
या फणसाचा एक झाड मोठा,
नीलफणस आता झाला काय पाळाच झाला, त्याच्यामुळे तो वरतीच येणार नाही.
आता एका बरोच टाइम झाला, माका दोन एक वर्ष आली असतील एका, एवढंच रवला, लहानच हा, वाडाक नाही.
हो. जमीचं झाड होतं तर काय बघ मरणच गेला, तोडल्याने त्यांना काय म्हणलं मी असं तोडू नको.
कसला
हे काय काकांच्या असा तोडल्या ना, त्याच्यामुळे तर मरण गेला. वर्ष नुसतं कट
नाही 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 मराक नाही झाड. हे बघ ह्या येतात तुरे येतात,
पण आता यंदा गावाचं नाही चतुर्थी आपल्या.
यंदा नाही गावाचा.
हा. आणि ही बघ, ही झाडं होती फुलपाखराची म्हणतात, ह्याच्यावर फुलपाखरा येतात
हा एका ना फुल पाखरा एवढी येतात ना सीझनच्या टायमाक, विचारूच नका, प्रमाणाच्या बाहेर.
भरपूर
आमच्या खालच्या घराकडे येतात ना सगळीकडे तुमका फुल पाखराच दिसतली. आणि झाडा ना आता जरी नसली ना तुमका नुकती नुकती दिसली तरी पण नंतर ती ऑटोमॅटिक येतात रुजान.
भुसभुशीत.
एकदा लावलेलो आम्ही ना त्याच्यामध्ये आता येत राहतात.
आता ह्या सगळा ना नागपंचमी झाली काय कराड काढून घेऊ, कारण इतक्यात काढून काय उपयोग नाही यायचो, परत परत येत राहतो. म्हणून आम्ही काय करतो, नागपंचमी झाली काय साफसफाई करून घेतो.
आणि अजून एक महत्वाचं काम म्हणजे या मंडपाचा काम करूचा, आणि त्या करूचा काय पण करू नाही, पावसामुळे थांबलो किती दिवस चालला
हा, त्या दिवशीच आम्ही सामान आणणार असतो, पण तो पावसानंतर जोर केला आणि म्हटलं आणून ठेवून तरी काय करतलं खर, म्हणून आणू का नाही.
होचा काय नाही, त्याच्यापेक्षा पाऊस थांबलो काय करूया.
हे बघ, ह्या आपला शोभेचा आळू हा.
शोचा हळू.
हम्म ह्या आता सगळा कराड असल्यामुळे ते त्या झाडा त्याच्यातच गचकील झाला. ह्या आता सगळा काढला काय बरी दिसतली. ही बघ झाडा, ही पण मस्त वाटत ना भारी.
हम्म.
हे मंडप आता झाला असतं तर ह्या थोडा सुकना असता चतुर्थी लागत, पण आता दहा पंधरा दिवस तर पावसानंच हैराण केलं. आता काय करतो
पहिलो होतो आपलो हेचो मंडप लाकडी आणि वरती चुडतं वगैरे होते, प्लास्टिक टाकूचा लागा दरवर्षी.
प्लास्टिकचं. हम्म
आणि तो एक वर्ष मोडलो वारा इला जोरात, मेडी होते लाकडी ते मोडून गेले.
गेल्या वर्षी गेल्या वर्षीच मोडलं तो.
मग आता आता सिमेंटचे मेडी घालून व्यवस्थित पक्को असं पत्र्याचो करूचा. मग एकदा केलो का मग टेन्शन नाही.
हम्म त्यासाठी सामान आणूची तयारी केलं तर पावसाने. आता ह्यो कधी जाता बघूया, आता ह्याच्यावर अवलंबून हा सामान आणूचा. कारण आता खळा सुकना नाही चतुर्थी.
जाऊया चल.
पाऊस येता जाऊया.
असंच आता काय करू, बाहेर पडलात ना की एकदम जोरदार येता.
चला आता घरात जाऊया. ह्यो मी वडाची फांदी पुजलंय ना, काय माहिती बुवा अजून जिती म्हणजे टकटकीत अजून.
रुजली काय टकटकीत हा.
मग वाटत ते हे आता काय करूया माहिती आपण काढूया आणि कस म्हणजे अशी पुरून ठेवूया काहीतरी, मग एक वडाचं झाड तयार जाताला.
हम्म.
आड्याक पुरू होय असं बाजू ठेवतो.
दरवर्षी काय ना काहीतरी करू तवशी बी, यंदा काहीच करूक नाही हो.
तर लागणार नाही करून काय उपयोग काय.
आता झाला ना, आता घातली तरी जातीत काय नाही,
आता जमीन खंडली ना.
जमीन थंड झाली.
हे ना कसले झाडा रुजली समजत नाही. गोकर्णाची आहेत काय कसली आहेत, खूपशी अशी झाडा रुजली.
हम्म.
मी येतले त्या दिवशी आडाक दोन दोन रोपे लायले.
जाऊया घरात.
चला
दांडी बांधूची आई घेवा मानगो, कपडे सुकून होत नाही आमचे.
बापूजी काकाने आणून दिले नाही या त्या दिवशी. हे बघ आडा असो आपलो, पण ह्या काय सफेद अशी बोंडा येतात त्याच्यामुळे कोण कोण म्हणतात काय ह्या खाता का ह्याचं काढू खाता नाही राहणार गुलाब. ही बघ एका पानाची भाजी त्या दिवशी आम्ही तुळशीत ठेवलो ना जगली.
एका पानाची भाजी.
ह्या बघ एका पाळा पण इले तशीच राहून दे असं
हम्म, राहून दे राहून दे. पण याकच पान करतलस का?
त्याची काढून ना ठेवू काहीतरी, पुढच्या वर्षी ते काय येतील ना म्हणलं. मच्छर लोक खाल्या जिमी मच्छर चावली,
यमी ए
मच्छर चावली काय तुका?
दिलो एकदाचे फिरान.
बारकीशी ट्रिप घेऊन इलो आम्ही. तर आता आपण काय करूचा नाही, आता आपण मस्त घराकडे आराम करतलो आणि पप्पांची जरा वाट बघूची आहे, कारण पप्पांका एक वस्तू आणूक सांगितलेली आहे, ती जर न विसरता घेऊन इले, मगाशी भाड्या घेऊन गेलेत कुडाळाक, तर आपण जबरदस्त गोष्ट करतलो. आई एक पदार्थ करून देतली आपणाक, कशापासून बनतलो तो तुमका दाखवतलेच. आणि टेस्ट सुद्धा त्याची एकदम जबरदस्त लागतं, व्हेज पदार्थ आणि जास्त कारण चतुर्थीत वगैरे करतात. तर आता काय करूया, पप्पांची येऊची वाट बघूया. टाइम तसं झालो आहे येऊचो, इले काय भेटते. सगळे तर घरी आलेले आहेत आणि आता वाट बघायला नको. आता तुम्हाला दाखवतो कशाबद्दल आम्ही बोला होतो. सो याच्याबद्दल बोला होतो, मक्याची बोंडा आणि
तर आज आपल्याकडे एक स्पेशल रेसिपी, बोंडाची उसळ.
बोंडाची उसळ करूची हा.
बोंडाची म्हणजे दाण्यांची उसळ. तर त्याच्यासाठी आता आपण सोलून घेतली, आता दाणे काढून घेऊया असे.
रेसिपी काय सगळ्यांकाच माहिती असते, फटाफट आई आता करतली थोड्या वेळात. आणि अडे पण काहीतरी चालू आहे की त्या
उकडून खाऊक.
हा
सगळं एकत्रच करूया.
उकडून खाऊ. कशी ह्याच्यात सोल ना तुम्ही, ह्याच्यात काढते.
नुसती उकडून
हो, असे दाणे
पण त्याका लायतलंच काय
काय लागतं ताई ह्याच्यात उकडून.
ह्याच्यात तुम्ही मीठ टाकून काढत हे करताल ना, भेल करता ना दाण्यांची.
हम्म.
भेल
हो.
हां,
भेल सो खाऊक मिळतली.
आणि आता सगळे आपण पटापट असे दाणे काढून घेऊया. आळवात पण भारी लागतं बॉन्ड, आमची आई टाकता कायम.
हम्म, अळवात भारी लागता.
आणि उसळ अशी आमची आई दरवर्षी चतुर्थीक करता. आणि अळवात न चुकता त्यांच्याकडे अळवात बॉन्ड असताला, शेंगदाणे आणि बॉन्ड असे कच्चे खाऊक पण मस्त लागतं.
स्वीट कॉर्नच स्वीट कॉर्न
हम्म.
गोड आहे?
असं.
मस्त दाणे आहेत.
हम्म,
उकडून पण भारी लागतं रे
करा पटापट. सगळं आपला काम झालेलं आहे. बारीक सारीक काम होता ना, तर सगळं पटापट करून घेतलं. म्हणजे गरे आपले गर असत ना ते उकडून वगैरे घेतलं आणि वाटण वगैरे सगळं रेडी झालेला.
वाटण.
फक्त आई आता इकडे बनवून घेतलंय ना.
आता हे मसाले टाकूया. त्या मसाल्यात धनेपूड, गरम सामान, आपलं मसाला, लाल मसाला, हळद. आता हे पेस्ट टाकूया. आणि आता ही पेस्ट आपली आला लसूण टोमॅटो हिरवी मिरची.
रेसिपी नाही बस बनता तर दाखवते पटापट.
आणि याच्यात टाकूया आपण छोले मसाला.
ओके, आपली वेळ इल्लेली असा. आता आपणाक दाणे आतमध्ये टाकूचे होते, म्हणजे गर दिसता बघा कसला भारी.
आणि मीठ दाणे उकडतानाच टाकलेला व्हाया असला तरच थोडासा टाकूचा, नाही तर उकळी काढू भय का.
शॉर्टकटमध्ये दाखवतो एकच कारण आहे, व्लॉग आपलं खूप मोठं होता त्याच्यामुळे अगदी झटपट आपली उसळ रेडी झालेली आहे.
कोथिंबीर पण टाकून झाली आणि आता आपण गॅस बंद करूया.
सुगंध एवढं जबरदस्त पसरलो ना बस.
आणि मी थोडीशी पातळ केले कारण हे आम्ही पावाबरोबर खातलो. जर पुरी असतात किंवा अजून चपाती भाकरी असतात तर थोडी घट्ट करायची.
आणि एवढ्या लगेच होता ना झटकन एकदम, कारण ऑलरेडी ते एका कुकरला लावलेले होते त्याच्यामुळे उकडून घेतलेले होते, त्याच्यामुळे लगेच
चला आता आपण हे पावाबरोबर खाऊ घेऊया.
टेस्ट करूया मस्त. बाहेर पाऊस पण पडता, थंडगार मस्तच काय तर वातावरण झालेला भारीच.
हम्म चला.
इतके तर डोक्यात पण येऊ नाही, आज अचानक आईच्या लक्षात दिला.
तर आमची आई करता पण ती अशी खोबऱ्याचं वाटण टाकून करता, एकदम घट्ट होतं
जाऊया. आणि खरा तर बघू गेलाय ना वाटतं का माहिती सूप वगैरे असतं ना तसं वाटतं बघा.
स्वीट कॉर्नचं.
हो, स्वीट कॉर्न सूप असल्यासारखे, म्हणजे टोमॅटो सूप सारखे दिसता थोडा थोडा.
चला
जाऊया टेस्ट बघूया चला. बाहेर सगळं घेऊन इलो आणि आपली पहिली डिश रेडी झालेली आहे. बघू शकता सेटअप करून एकदम कसला वाटतं बघा, खतरनाक जबरदस्त, खतरनाक जबरदस्त. इकडे आपणाक मस्त कांदो असा, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर आणि इकडे आपले पाव.
चला खाऊ घ्या.
खाऊक चालू करूया, रिएक्शन बघूया सगळ्यांना कसा वाटता काय.
ह्या घे पप्पा खाऊन दे.
पप्पा तर बसले वरती.
आणि काल कमेंट होते काय तर पप्पा चाय भजी देऊ नाही, पप्पा बिचारे एका एका वाट्याकच पप्पांका ठेवलाय तर तसं नाही. काल पप्पाच्या पोटात बरा नाही होता, पप्पा चाय पण पिऊक नाही आणि भजी पण नाही खाऊ होते.
तब्येत बरी नाही होते त्याच्यामुळे काय चाय नाही खाऊ.
सो आजचा रिव्ह्यू त्यांच्याचकडनं जाणून घ्या.
सोनू
चले हो
काय घे
हम्म.
बरी चव चव काय आईची भारीच असते.
बरी आहे.
पण ते आपण खाऊक चालू करूया. एकदम जबरदस्त झाली हा. चाट मसाला असल्यामुळे अजून भारी लागता. चाट मसाला नाही काय तो छोले मसालो
चाट पण नाही, छोले मसाला एकदम जबरदस्त करून बघा. आणि पावसात अशीच बाहेर पाऊस आणि असं गरमागरम खाऊन बघा, मस्त वाटतं खाऊ
एकदम भारी वाटतं, एकदम युनिक असा. तुम्ही जर असं हॉटेल वगैरे चालवत असाल कोणतं तरी सुद्धा देव एकदम जबरदस्त,
आणि झटपट होणार आहे, मस्त.
खरंच भारी, नेक्स्ट लेवल. त्यांना कडधान्य आवडणार नाही ना त्यांच्यासाठी तर एकदम भारी हा. काय
हम्म तू पण घे.
जबरदस्त. तेव्हा खाऊ. तर मंडळी, अशी होती आपली आजची डिश, एकदम जबरदस्त लागली. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, चतुर्थीच्या आधीच करा, एक वेगळा अनुभव येतो, भारी वाटली आमका तर. आणि माडाची अळी तर तुम्ही बघितलातच, तर तात दाखवचा रवलेला. तर काय नाही, आता टाइम पण झालो आणि करते आजचो ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.